अभिनेत्री प्रिया बापट असंभव या सिनेमातून आपल्या भेटीला आली आहे. या सिनेमातील तिच्या लुकची जबरदस्त चर्चा आहे, कारण प्रियाने चक्क पंच्याहत्तर वर्षांच्या म्हातारीची भूमिका या सिनेमात साकारली आहे. हा लुक करणं प्रियासाठी सोपं नव्हतं. जवळपास साडेतीन तास मेकअपसाठी प्रिया बसत होती. तेव्हा प्रियाचा हा खास लुक कसा तयार झाला पाहूया त्याचा व्हिडिओ.
चा दिवस व्हायचा. बस तुझी भेट व्हायची होती म्हणून जीव जिंकला.
पॉज गेला.
पॉज गेला. इधर से कैमरा मुक्ता के इधर है, मानसी के इधर है.
मान
मानसी ने क्वेश्चन पूछा.
हम्म. तुम्हाला काय
तुम्हाला काय आठवतंय त्यावेळेस?
सगळं तुकड्या तुकड्यात आठवत.
आपण इथे येऊया.
आणि ती रात्र मला स्पष्ट आठवते.
कट.
कट. हो ना, आता सोडवला त्याला पुढे होता.
हा.
Okay okay.
आता संस्कृत होतं. माझ्याच्या आतमध्ये त्या दिवशी रात्री भेटलो.
ते सगळं विओ. हा,
डायरेक्ट इथे येतं. संजू कुठे आता?
हे सगळं विओ.
इथे येतं असं डायरेक्ट संजू कुठे?
तुला ते वाक्य हवंय, घे, चल.
मला दे ना, कारण ना ते व्हिज्युअलवर ना ते व्हिज्युअल गेले ते ते- ते मी मला जे व्हिज्युअल
काय तर पान पलटून दे मला जरा. मी माझ्या क्यूसाठी ते असंभव लिहिते आधी.
हो, क्यूसाठी नाही, तो तुझा पहिला पहिला शॉटच होता.
नाही, आता करणार होता तो क्लोज वेगळा करणार होता.
हो, नाही नाही, हा क्लोजच आहे पहिला आणि क्लोज वरनं camera will come to my shoulder.
तेव्हा तेव्हा ओएस बोल.
ओके.
तो एकी तुझे एका ह्याच्यातच तो सटली जाईल. जशी तुझी तुझं वाक्य सुरू होईल पुढचं, तशी
हम्म. माझा ना बोलण्याचा पेस स्लो असेल.
हो, आणि तू करेक्ट पकडलास.
हो हो.
मिनिटांचं खूप जास्त मला नाही.
प्रियाचा हा पंच्याहत्तर वर्षांचा खास लुक तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि सिनेविश्वातील ताज्या अपडेट्स, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा फक्त Rajshri Marathi.